नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, सारंग तुम्ही पहिल्यांदा एक काम करा, लवकरात लवकर ह्या सगळ्यांना घेऊन बाहेर जावा, कुठेही जावा पण बाहेर जावा. यावरती सारंग ऐश्वर्याला म्हणतो, बाहेर म्हणजे अंगणात घेऊन गेलं तर चालेल का? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो चालेल, पण घेऊन जा त्यांना सगळ्यांना. आणि ती त्याच्यावरती खूप चिडून बोलत असते आणि लवकरात लवकर तुम्ही त्यांना इथून हलवा, म्हणजे मला माझं काहीतरी काम करता येईल, असे ती त्याला सांगत असते. आणि सारंग ऐश्वर्या जे काही सांगते ते मुकाट्याने गपचूप ऐकत असतो. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की सगळी फॅमिली जमा झालेली आहे आणि सगळेजण एकमेकांसोबत मस्ती करत आहेत, खेळ खेळत आहेत. यावरती शर्वरी आणि सारंग हे दोघेही एकमेकांशी गोड भांडणं करत असतात. तर सारंग शर्वरीला म्हणत असतो, हो हो मला माहिती आहे तू हारणार आहेस आणि मी जिंकणार आहे. ऐश्वर्या तिचं काम करत असते आणि ती झुंबर पाडण्याचा प्रयत्न मंगळागौर दिवशी करणार असते आणि ती मनातच म्हणते, बिचारी जानकी, ही तुझी मंगळागौर शेवटची मंगळागौर ठरणार आहे. आता काय करशील ग जानकी, तू या जग सोडून जाशील का? असं ती प्रश्न विचारत असते स्वतःलाच. ऐश्वर्या तिथे नाही आहे याचा संशय जानकीला येतो आणि जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी तुम्हाला एक कोडं विचारू? यावरती सारंग भाऊजी म्हणतो, विचारू काय म्हणताय, विचारा की काय विचारायचं आहे ती. त्यानंतर जानकी विचारते, आपण सगळेजण इथे मजा मस्ती करत असताना सगळे आपण हसून खेळून इथे मजा मस्ती करतोय आणि तुमची बायको कुठे? कोडं जानकी सारंगला विचारते. त्यानंतर मंगळागौरची तयारी झालेली आहे आणि मंगळागौर खेळण्यासाठी सगळेजण आलेले असतात. पार्वती म्हणजेच लताबाई जानकीच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि हे सगळं ऐश्वर्याला बघवत नाही आणि ती म्हणते, आता ह्या मायलेकी जर एकत्र आल्या तर माझ्या जीवाला संकट आहे. आणि असं म्हणून ती झुंबर खाली पाडते. तर झुंबर खाली येताना जानकी पाहते आणि पार्वती मात्र म्हणजेच लताबाई तिच्या लेकीला मया करण्यामध्येच गुंग असते. झुंबर खाली पडेल की वाचेल हे पाहायला इंटरेस्टिंग.